मुलांनो, आज आपण एक सुंदर, शांत आणि विचारमग्न कविता ऐकणार आहोत. कवितेचे नाव आहे Stopping by Woods on a Snowy Evening. कवी रॉबर्ट फ्रॉस्ट. ही कविता एका अशा प्रवाशाबद्दल आहे जो बर्फाच्छादित जंगलाजवळ थांबतो. तो निसर्गाचे सौंदर्य बघतो, पण त्याच्या मनात विचारांचे वादळे आहे. कवी म्हणतो, मला वाटतं मला माहीत आहे जंगल कोणाचं आहे. तो माणूस गावात राहतो, त्यामुळे त्याला माहीतही होणार नाही की मी इथे थांबलोय. जसं आपण शाळेतून घरी जाताना रस्त्याच्या कडेला सुंदर झाड बघतो, आपण थोडं थांबून ती बघतो, पण कोणी बघतंय का याची फिकीर करत नाही. कवी सुद्धा तसाच थांबतो, फक्त त्या बर्फाच्छादित जंगलाकडे शांतपणे बघण्यासाठी.
My little horse must think it queer to stop without a farmhouse near. Between the woods and frozen lake, the darkest evening of the year.
कवीचा घोडा थोडासा गोंधळतो. त्याला वाटतं, माझा मालक का थांबला? इथे ना घर आहे ना माणूस, फक्त बर्फ आणि शांतता. जसं आपण आईबाबांबरोबर प्रवासाला जातो आणि अचानक ते गाडी थांबवतात.
What happened?
आपण विचारतो, काय झालं?
What happened?
तसंच कवीचा घोडा विचारतो, का थांबलो आपण? कवी म्हणतो, आज वर्षातील सगळ्यात काळी, सगळ्यात थंड संध्याकाळ आहे. सगळीकडे बर्फाचं आच्छादन आणि गाढ शांतता.
He gives his harness bells a shake to ask if there is some mistake. The only other sound's the sweep of easy wind and downy flake.
घोडा आपली घंटा हलवतो, जणू विचारतोय, मालका, सगळं ठीक आहे का? संपूर्ण आजूबाजू शांत आहे, फक्त दोन आवाज, घोड्याच्या घंट्यांचा टणाण आणि बर्फावरून जाणाऱ्या वाऱ्याचा नाद. जसं तुम्ही रात्री शांततेत बसून फक्त वारा आणि झाडांची सळसळ ऐकता, तेव्हा मन एकदम स्थिर होतं ना, तसंच कवीला वाटतं. कवी म्हणतो, आता मला अजून खूप दूर जायचे आहे. माझ्या झोपेपूर्वी अजून वचनं पूर्ण करायची आहेत. ही झोप फक्त रात्रीची नाही, ती जीवनाची आहे, ज्यापूर्वी माणसाने आपली जबाबदारी पूर्ण केली पाहिजे. हीच कवितेची शिकवण आहे. निसर्गाचे सौंदर्य मनात ठेव, पण आपली जबाबदारी विसरू नकोस.